नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सुमित्राताईंची तब्येत खूपच खराब झालेली असते आणि म्हणूनच आता डॉक्टरांना घरी बोलावलेलं असतं. सुमित्राताईंना डॉक्टर चेक करतात आणि त्यानंतर डॉक्टर सर्वांनाच म्हणू लागतात, मी तुम्हाला म्हटलं होतं की यांना त्रास होईल असं प्लीज कोणीही काही वागू नका. त्यांची अवस्था खरंच खूप नाजूक आहे आणि म्हणूनच आता त्यांची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत त्यांना बरं वाटत नाही तोपर्यंत त्यांना मऊसूत भात, डाळ खिचडी, पेज असंच द्यायचं आहे. तर जानकी होकार देते. तर डॉक्टर म्हणतात, आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची प्लीज काळजी घ्या, कारण त्यांच्या या अवस्थेमध्ये त्यांना जर अजून त्रास झाला तर परिस्थिती खरंच खूप बिकट होईल. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच सुमित्राताईंची खूप काळजी वाटत असते. आता डॉक्टर निघून जातात. जानकी सुमित्राताईंच्या डोक्यावरून हात फिरवते, त्यांना सावरण्याचा प्रयत्न करते, त्यांच्या काळजीपोटी त्यांच्या बाजूलाच बसून असते. आता जानकी ऋषिकेश तिथेच असतात. त्यांना सुमित्राताईंची खूप काळजी वाटत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, नाटकी ऐश्वर्या आता लताबाईंना पप्पी देते आणि म्हणू लागते, अगं आई तू किती ग्रेट आहेस खरंच. अगं तुझी ॲक्टिंग किती कौतुक करू मला तर काहीच कळत नाही. तुला माहीत आहे का, तू ज्यावेळी चाकू घेऊन आली होतीस तेव्हा मला वाटलं सगळंच काही संपलं, परंतु नाही. त्यानंतर माझ्या डोक्यात क्लिक झालं की हे सगळं काही तुझं नाटक आहे आणि काय ॲक्टिंग केली आहेस अगदी भन्नाट. तुझ्या या लाजवाब ॲक्टिंगला काय बोलावं मला काहीच कळत नाही. अगं आज तुझ्या या ॲक्टिंगमुळेच आणि त्या रिपोर्टमुळेच सगळ्यांचा विश्वास बसला आहे की तूच ऋषिकेशची आई आहेस आणि सगळेजण आता तुला ऋषिकेशची आई पार्वती आईच म्हणणार आहेत. तर आता लताबाई म्हणतात, माझी पोरगी, माझी बबडी आज माझ्या ॲक्टिंगचं एवढं कौतुक करते, हे बघून मी काय बोलू मला काहीच कळत नाही. खरं सांगू का गं माझी बबडी, अगं हे सगळं काही तुझ्यासाठीच केलं. तुला माहीत आहे का, ज्यावेळी मी तुला आश्रमात सोडलं त्यावेळी माझं एक स्वप्न होतं की खूप मोठं ॲक्टर व्हावं आणि त्यानंतर मधुभाऊंकडून माझ्या मुलीला परत घेऊन जावं, परंतु माझं हे स्वप्न कधी पूर्ण झालंच नाही. मी खूप प्रयत्न केले परंतु मला माझ्या नशिबाने कधी साथ दिली नाही. खरं सांगू का, खरं तर आमच्या या क्षेत्राचं असंच असतं. कधीकधी एखादी व्यक्ती लाखामध्ये चमकते आणि एखादी व्यक्ती लाख प्रयत्न करूनही कधी यशस्वी होऊ शकत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, असं म्हणत आता लताबाई आपल्या जीवनाची कथा सांगत असतात. परंतु ऐश्वर्या मात्र ते ऐकूनच वैतागलेली असते. आता ऐश्वर्या लताबाईंकडे पाहत म्हणते, आई अगं आता जुन्या गोष्टी नको ना उगाळत बसू, कारण आता जे काही घडलं आहे आणि जे काही होत आहे ते खूप छान होत आहे आणि मी आहे ना तुझ्यासोबत. लताबाई म्हणतात, माझी आजची ही ॲक्टिंग माझ्या बबडीच्या उपयोगी आली एवढंच माझ्यासाठी पुरेसं आहे गं. तर दुसरीकडे आता सुमित्राताईंना शुद्ध येताच जानकी म्हणू लागते, नाना आईंना शुद्ध येते, असं म्हणत जानकी आता सावरत त्यांना बसवत असते. परंतु त्याचवेळी सुमित्राताई जानकीचा हात बाजूला करतात.
आणि म्हणू लागतात, तू माझ्यापासून दूर हो, तू माझ्या जवळपासही येऊ नकोस आणि काळजीचं खोटं कारणही नाटकही करू नकोस. आता मात्र जानकीला धक्काच बसतो, परंतु या सगळ्याचा सारंगला मात्र आनंदच होत असतो. सुमित्राताई म्हणतात, झालंय ना तुझ्या सगळं काही मनासारखं? तुलाच हवं होतं ना की ऋषिकेशची आई परत यावी, तूच त्यांना घरात घेऊन आली आहेस ना, मग माझं आता काय आहे ते? आता तर मला निघायलाच हवं असं म्हणत सुमित्राताई उठण्याचा प्रयत्न करत असतात. आता सर्वच जण त्यांना थांबवत असतात. ऋषिकेश म्हणतो, आई अगं तू असं का बोलतेस? तर सुमित्राताई विचारतात, कोण आई, कुठली आई? अरे मी कुठे तुझी आई आहे, तुझी आई तर ती आहे पार्वती आई. अरे बाहेर 10 वेळा बोलत होतास, ही माझी पार्वती आई आहे, हीच माझी पार्वती आई आहे आणि माझं आणि तिचं रक्ताचं नातं आहे. सुमित्राताईंना ते सर्व क्षण आठवत असतात आणि ते ऋषिकेशला बोलूनही दाखवतात. ऋषिकेशलाही खूप वाईट वाटतं, मात्र सारंग मात्र मनातून खूप खुश असतो. आता सुमित्राताई म्हणतात, बस झालं, सगळं काही झालंय ना तुमच्या मनासारखं. ऋषिकेश तुला तुझी आई मिळाली आहे, परंतु मी मात्र माझा मुलगा गमावून बसले आहे. खरंच सांगू का, मी ज्यावेळी या घरात लग्न करून आले त्यावेळी माझा तान्हा ऋषिकेश आणि माझं हे घर मी सावरण्याचा प्रयत्न केला, माझ्या तळहाताच्या फोडाप्रमाणे माझ्या मुलाला जपलं, परंतु आता माझं काहीच राहिलं नाही, माझा मुलगाही माझा राहिला नाही असं म्हणत सुमित्राताईंचे अश्रू अनावर होतात. त्यांना खूप वाईट वाटत असतं. आता ह्याच संधीचा फायदा सारंग घेतो आणि म्हणू लागतो, आई तू असं का बोलतेस गं, मी आहे ना तुझा मुलगा. सुमित्राताई म्हणतात, अरे तू आहेस रे, परंतु माझा ऋषिकेश माझ्यापासून दुरावलाय. कारण ऋषिकेश दुरावणं हे सुमित्राताईंसाठी खूपच धक्क्याचं असतं आणि त्या धक्क्यातून सुमित्राताई सावरतही नाहीत. सुमित्राताई म्हणतात, आता या घरात माझं काहीच नाही आहे, माझ्या अस्तित्वाला काही अर्थही नाही आहे, त्यामुळे मला आता इथून निघून जावंच लागेल आणि माझं ना माझे घर माझं राहिलं आहे ना माझी माणसं. नाना म्हणतात, सुमित्रा अगं काही काय बोलतेस तू, हे घर तुझं आहे, या घरातली माणसं तुझी आहेत, प्लीज असं काहीही बोलू नकोस. तर आता सुमित्राताई म्हणतात, नाही, मला माझा शब्द खरा करावाच लागेल, माझा शब्द मला पाळावाच लागेल. सुमित्राताईंना जानकीला दिलेला शब्द आठवतो की जर या पार्वतीताई आहेत हे सिद्ध झालं तर मी हे घर सोडून जाणार. आता हे आठवताच सुमित्राताई म्हणतात, आता मला माझा शब्द पाळावाच लागेल असं म्हणत सुमित्राताई उठून निघत असतात. परंतु त्याचवेळी ऋषिकेश त्यांचे पाय पकडतो आणि म्हणतो, नाही आई, मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. तर सुमित्राताई म्हणतात, प्लीज मला सोड. ऋषिकेश म्हणतो, नाही आई, काही झालं तरी मी तुला सोडणार नाही. अगं आई, तू माझी आई आहेस. अगं कोणी माझ्या आयुष्यात आलं म्हणून तुझी किंमत नाही गं कमी होऊ शकत. जरी पार्वती आईने मला जन्म दिला असला तरी लहानाचं मोठं तू मला केलंयस, अगदी तळ हाताच्या फोडाप्रमाणे तू मला जपलंयस. अगं आई म्हणजे काय असतं हे मला तुझ्याकडूनच तर कळालंय. मी पार्वती आईला कधी पाहिलं नाही, पण तिने फक्त मला जन्म दिलाय. पण माझं संगोपन, मला काय हवं नको आणि आईची माया तर तूच दिली आहेस. तुझ्याच मायेत मी मोठा झालो आहे. तुझ्याच आशीर्वादाचा हात माझ्या डोक्यावर कायमच आहे. मला माहीत आहे माझी जन्मदाती आई परत आली आहे, परंतु तुझी किंमत किंवा तुझं असणारं अस्तित्व कधीच कमी होणार नाही. पार्वती आईपेक्षा तुझा माझ्यावर हक्क आहे आणि तू जास्त माझी आई आहेस. प्लीज असं नको बोलूस की तू माझा मुलगा नाही आहेस. आई, तुझ्या या बोलण्याचा मला खूप त्रास होतोय. आता ऋषिकेश सुमित्राताईंना पकडत खूप ढसाढसा रडत असतो, कारण सुमित्राताईंच्या अशा या शब्दाने ऋषिकेशला खूप त्रास होत असतो. सुमित्राताई म्हणतात, प्लीज बाजूला हो, हे फक्त बोलण्यासाठी झालंय ऋषिकेश. आता सुमित्राताई बाजूला होतात आणि म्हणू लागतात, खरं तर आता तुला तुझी आई मिळाली आहे, या घरात पार्वतीताई परत आली आहेत, मग माझा काय उपयोग आहे? प्लीज मला जाऊ दे. तर ऋषिकेश म्हणतो, नाही आई, तू कुठेही जाणार नाहीस. परंतु सुमित्राताई काही ऐकायला तयार नसतात. ऋषिकेश म्हणतो, आई तुला माझी शपथ आहे, तू इथून कुठेही जायचं नाही. सुमित्राताई म्हणतात, हो का, पण तुझ्या बायकोलाही मान्य आहे का? कारण तुझी बायको तर बाकीच्यांच्याच पुढे मागे पुढे करत असते. जानकी म्हणते, आई तुम्ही असं का बोलताय, प्लीज माझं ऐकून तरी घ्या. सुमित्राताई आता जानकीवर खूप चिडलेले असतात. जानकीला म्हणतात, काय बोलायचं आहे गं तुला, नेहमीच सगळ्यांच्या मध्ये मध्येच यायचं असतं का? मोठ्यांनी घरातील प्रत्येक व्यक्तीने काही निर्णय घेतला की तुला त्यामध्ये तोंड खुपसायचंच असतं का? प्रत्येक निर्णयावर आक्षेप घ्यायचाच असतो का? मी तुला म्हटलं होतं की त्या बाईला घरी आणू नकोस, तरीसुद्धा तू माझं ऐकलं नाहीस. कुटुंब कलश कौल घेऊ नकोस, तरीसुद्धा तू माझं ऐकलं नाहीस. त्यांच्याविरुद्ध पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न केलास, परंतु काय सिद्ध झालंय गं? तू मला म्हणाली होतीस की एकदा का सिद्ध झालं की त्या या घरातून बाहेर जाणार आहेत, परंतु नाही, आज सिद्ध झालंय की तीच ऋषिकेशची आई आहे आणि सगळं काही तुझ्या मनासारखं झालंय ना. आता मात्र जानकी म्हणते, आई प्लीज माझं ऐकून घ्या, मला असं वाटतंय ते रिपोर्ट. तर ऋषिकेश जानकीवर चिडतो आणि म्हणतो, जानकी बस गं, आता किती वेळा बोलणार आहेस हे? अगं आत्तापर्यंत सगळं काही सिद्ध झालंय ना. तर सुमित्राताई म्हणतात की हो ऋषिकेश, तेच तर मी म्हणतेय, आता सगळं सिद्ध झालंय, मग या घरासाठी माझा काय उपयोग आहे? सुमित्राताई साड्या घेतात आणि बॅग भरायला जाणार, परंतु त्याचवेळी जानकी सुमित्राताईंना म्हणते, थांबा आई, तुम्ही कुठेही जाणार नाही आहात. असं म्हणत आता जानकी सुमित्राताईंच्या समोर हात जोडते आणि म्हणू लागते, आई मला माफ करा, तुम्हाला वाटतंय ना की मी या घरातील प्रत्येक निर्णयाच्या मध्ये येते, तर यापुढे तसं नाही होणार. मी या घरात एक शब्दही बोलणार नाही, पण तुम्ही मात्र घर सोडून जाऊ नका. आता ऋषिकेशही हात जोडतो आणि आईला विनंती करत म्हणतो, आई प्लीज तू हे घर सोडून जाऊ नकोस. जानकी ऋषिकेश खूप विनवण्या करू लागतात, परंतु सुमित्राताई मात्र शांतच असतात. तर दुसरीकडे लताबाईंचं बोलणं काही थांबत नाही. ऐश्वर्या मात्र हे ऐकून ऐकून कंटाळलेली असते. लताबाई म्हणतात, खरंच आज माझी ही ॲक्टिंग माझ्या पोरीच्या कामी आली, खरंच मी भाग्यवान आहे गं. अगं आज माझ्या पोरीसाठी मी एवढं तरी करू शकले, माझ्या बबडीसाठी. तर आता ऐश्वर्या म्हणते, आई अगं तू तर माझ्यासाठी खूप काही केलंयस, आता बघ ही तुझी बबडी काय करते, तुझ्या एवढीच लाजवाब ॲक्टिंग मीही करणार आहे.
असं म्हणत आता ऐश्वर्या तुळशी वृंदावनकडे पाहते आणि त्यानंतर आता लताबाई ऐश्वर्याला विचारतात, बबडी अगं तू काय करतेस? ऐश्वर्या म्हणते, तू फक्त लक्ष ठेव, इथे कोणी येत नाही आहे ना, असं म्हणत आता ती लताबाईंना लक्ष ठेवायला सांगते. आणि सर्वांच्या नकळतच आता ऐश्वर्या तुळशी वृंदावनमध्ये लावल्या जाणाऱ्या अगरबत्तीचा अंगारा घेते आणि तिथे असणारा एक धागा हातात घेते आणि त्यानंतर लताबाईंना म्हणते, आई आता बघ, आता सुमित्रा रणदिवे या जानकीला कशा बाजूला करतात आणि मला कशा जवळ करतात, आता जानकी त्यांच्यापासून दूर जाणार, असं म्हणत तिच्या हातातील धागा आणि अंगारा ती लताबाईंना दाखवू लागते. तर दुसरीकडे नाना सुमित्राताईंना म्हणतात, सुमित्रा अगं आता बस कर ना, कशाला उगा सगळ्या गोष्टी ताणतेस. तर जानकी आणि ऋषिकेश हात जोडून विनंती करतात आणि म्हणूनच सुमित्राताई तयार होतात. सुमित्राताई म्हणतात, ठीक आहे, मी थांबायला तयार आहे, परंतु एका अटीवर. आता ऋषिकेश आपले डोळे पुसतो आणि म्हणतो, बोल आई, कोणती अट? तर आता सुमित्राताईंनी अशी धक्कादायक अट घातलेली असते की ज्यामुळे जानकीच्या पायाखालची जमीनच सरकते. सुमित्राताई म्हणू लागतात, तुझी ही बायको जानकी, हिने माझ्याशी एक शब्दही बोलायचा नाही, हिने माझ्या समोरही यायचं नाही, खरं तर मला हिच्या हातचं काही खायचंही नाही आहे, पाणीसुद्धा प्यायचं नाही. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला धक्काच बसतो. नाना म्हणतात, सुमित्रा अगं काय बोलतेस हे? सुमित्राताई म्हणतात की हो, हे जर तुम्हाला मान्य असेल तरच मी या घरामध्ये राहायला तयार आहे. ऋषिकेश म्हणतो, काहीच हरकत नाही. आता मात्र जानकी अजून कोसळून गेलेली असते. जानकीचे अश्रू अनावर होतात. ऋषिकेश म्हणतो, आई तू म्हणतेस तसंच होणार आहे. तर इकडे ऐश्वर्या धावत पळत येते आणि म्हणते, आई तुम्हाला शुद्ध आली, अगोदर तुम्ही बसा बरं, असं म्हणत ती म्हणते, खरंच देवाचे आभार कसे मानू काहीच कळत नाही. आई तुम्हाला माहीत आहे का, अहो तुम्ही शुद्धीवर यावं, तुम्हाला बरं वाटावं म्हणून मी मंदिरात गेले होते आणि हाच तो अंगारा आहे, असं म्हणत आता तुळशी वृंदावनातील अंगारा सुमित्राताईंना लावते आणि सुमित्राताईंच्या डोळ्यावर तिने तर प्रेमाचीच पट्टी बांधलेली असते. सुमित्राताईंना तिच्यावर विश्वास बसतो. जानकी रागानेच ऐश्वर्याकडे पाहत असते. आता नानांनाही ऐश्वर्याच्या वागण्याचा खूप राग येत असतो. तर त्यानंतर ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग अहो ते द्या ना, असं म्हणत ती सारंगच्या हातातून तो धागा घेते आणि म्हणते, आई अहो तुमच्यासाठी मी मंदिरामध्ये 100 प्रदक्षिणा घातल्या आहेत आणि हा धागा घेऊन आली आहे तुमच्या संरक्षणासाठी. आता मात्र ऐश्वर्याची ही नाटकं जानकी, ऋषिकेश, नानांना चांगलीच माहीत असतात. सुमित्राताईंना मात्र ऐश्वर्याचं हे वागणं खरं वाटत असतं. आता सारंग म्हणतो, आई अगं बघ ना, माझी बायको तुझ्यासाठी काय काय करत आहे. सुमित्राताई म्हणतात, हो रे सारंग, अरे मी खरंच ओळखायला चुकले. तुला माहीत आहे का, या घरात मी ऐश्वर्यावर खूप अन्याय केला आहे. पितळला सोनं मानत गेली आणि सोन्याला पितळ म्हटलं, असं म्हणत त्या ऐश्वर्याच्या गालावरून हात फिरवतात. खरं तर सुमित्राताईंचे हे शब्द ऐकल्यानंतर जानकी खूप दुखावली जाते आणि तिथून निघून जाते. याने मात्र ऐश्वर्या आणि सारंगला आनंद झालेला असतो. आता जानकी रूममध्ये येते आणि खूप रडत असते. जानकीला सुमित्राताईंचे शब्द आठवतात.
सुमित्राताई म्हणालेल्या असतात की जानकीने माझ्या समोरही यायचं नाही, तिच्या हातचं मला पाणीही नको आहे. जानकी या सगळ्या गोष्टीचा विचार करते. त्याचवेळी ऋषिकेश त्या ठिकाणी येतो आणि जानकीला सावरतो. जानकी आता ऋषिकेशला एकच प्रश्न करते, ऋषिकेश खरंच मी इतकी वाईट आहे का हो? ऋषिकेश म्हणतो, जानकी तू असं का बोलतेस? जानकी म्हणते, हो ऋषिकेश, कारण आज आईंनी आपल्या नजरेतून मला दूर केलं आहे, त्यांच्या समोरही यायचं नाही असंच सांगितलं आहे. खरंच मी एवढी चुकीची वागली आहे का हो? ऋषिकेश म्हणतो, जानकी चूक काय बरोबर काय हे आपण आता नाही बोलू शकत. जानकी म्हणते, खरंच सांगू का, मी सासूबाई असं कधीच आईंना म्हटलं नाही. माझ्यासाठी ती माझी आईच होती, मी त्यांना आईच मानलं, परंतु आज माझ्याच आईने मला लांब केलं आहे. ऋषिकेश या गोष्टीचं मला खरंच खूप वाईट वाटतंय हो. खरंच मी एवढी मोठी चूक केली आहे का? ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं मला माहीत आहे तू चूक नाही केलीस, परंतु ह्या सगळे काही मार्ग चुकीचे होते आणि म्हणूनच हे सगळं काही घडलं आहे. जानकी तुझ्या मनासारखं सगळं काही झालं आहे ना? तू म्हणाली होतीस की आपण DNA report करू, तू म्हणाली होतीस की सॅम्पल समोरच देऊ आणि ते सुद्धा केलं आहे, तरीसुद्धा रिपोर्ट पॉझिटिव्हच आले आहेत ना? शेवटी घरी आलेल्या लताबाई म्हणून सांगतेस त्याच माझ्या पार्वती आई आहेत हे सिद्ध झालं आहे ना? जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, कोणीतरी काहीतरी केलं आहे. मला वाटतंय की हे सगळं काही ऐश्वर्याने केली आहे, ऐश्वर्याने यामध्ये अफरातफर केली असावी. ऋषिकेश म्हणतो, बस जानकी, अगं अजून किती हट्ट करणार आहेस? अगं तुझ्या समोरच आणि तू स्वतःहून रिपोर्ट घेऊन आली आहेस ना, आणि तरीसुद्धा तू असं म्हणतेस. जानकी प्लीज आता तरी हा हट्ट सोड, आता प्लीज या सगळ्यातून बाहेर पड. परंतु जानकीचं मन हे मान्य करायला तयारच नसतं. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश. परंतु ऋषिकेश मात्र जानकीवर विश्वास ठेवायला तयारच नसतो. ऋषिकेशही आपल्या मतावर ठाम असतो. जानकी म्हणते, म्हणजे तुम्हालाही असंच वाटतंय ना की या सगळ्यामध्ये माझीच चूक होती? आता ऋषिकेश काही बोलणार, परंतु जानकी तिथून निघून जाते. जानकी खूप दुखावली गेलेली असते. तर दुसरीकडे ऐश्वर्या किचनमध्ये येते आणि स्वतःच पुटपुटत म्हणते, यांना काय हवंय? पेज. अरे कोणीतरी सूप मागितलं असतं, टमॅटो सूप, अवाकाडो सूप असं खूप काही असतं, पण नाही, यांना नूडल्स सूप असलं काही नकोच आहे. खरं तर या घरात तसलं काही बनतच नाही. यांना काय हवं आहे? पेज हवी आहे. आणि काय ही पेज कशी बनवतात, माझी मॉम कशी बनवायची, कणिक कणक असं बोलत ती विचार करत म्हणते, नक्कीच ते कणिक असणार. आणि म्हणूनच आता सुमित्रा ताईंसाठी पेज बनवण्यासाठी ऐश्वर्याने कढईमध्ये कणिक टाकलेलं असतं. आणि त्याचवेळी सारंग येतो आणि ऐश्वर्याला विचारतो, ऐश्वर्या खरंच तुम्ही माझ्या आईसाठी नवस केलात ना, हे ऐकून खूप आनंद झाला, तुम्ही काय करताय? तर ऐश्वर्या म्हणते, अहो आईंसाठी पेज बनवते. आता मात्र ते कणिक करपलेलं असतं, तर आता वास येताच ती झाकण काढते. सारंग विचारतो, हे काय आहे?
तर ऐश्वर्या म्हणते, अहो पेज बनवते असं म्हणत ऐश्वर्याने ते कणिकमध्ये पाणी टाकलेलं असतं. आता ते पाणी भरपूर टाकू लागते. सारंग म्हणतो बस बस. ऐश्वर्या म्हणते, अहो पेज पातळच असते ना, म्हणून तशी बनवली आहे. तर आता सारंग म्हणतो, नाही हो ऐश्वर्या, पेज अशी नसते. तर ऐश्वर्या म्हणते, सारंग अहो ती जरा करपली आहे ना म्हणून तुम्हाला असं वाटत असेल, परंतु पेज परफेक्ट आहे. सारंग म्हणतो, ऐश्वर्या मी जशी ऐकली होती किंवा मी जशी खाल्ली होती आणि या घरात जशी बनली जाते ती पेज ही नाही आहे. पेज म्हणजे कशी अशी मऊसूद भाताची असते, त्यावर जिराची फोडणी असते. तर ऐश्वर्या म्हणते, जिरच ना, थांबा एक मिनिट असं म्हणत आता ऐश्वर्याने भरमसाठ जिरं त्या कणिकच्या पिठामध्ये टाकलेलं असतं. सारंग विचारतो, ऐश्वर्या हे काय? ऐश्वर्या म्हणते, सारंग अहो ही पेज आहे, तुम्ही काम करता का, अगोदर तुम्ही टेस्ट करा, म्हणजे कसं मीठ कमी जास्त झालं तर कळेल तरी असं म्हणत ती सारंगला ती टेस्ट करायला देते. आता सारंग म्हणतो, हे काय देवा, अरे हे चांगलं तरी असेल ना, अजून माझा कुंड्या यायचा आहे, परंतु मला काही झालं तर, मी मेलो तर? नाही नाही देवा, मला मरायचं आहे नाही आहे. तर आता ऐश्वर्या विचारते, सारंग अहो काय करताय? सारंग म्हणतो, काही नाही गं ऐश्वर्या, अहो मी फक्त देवाचं नाव घेत होतो, थांबा मी टेस्ट करतो. आता ज्यावेळी सारंग एक घास तोंडात घालतो त्यावेळी मात्र सारंगला उलटी यायला लागते. ऐश्वर्या विचारते, सारंग काय झालंय? सारंग म्हणतो, ऐश्वर्या ही पेज आहे, अहो तुम्ही काय बनवलं हे? ऐश्वर्या म्हणते, मला पेज वगैरे येत नाही, कारण आमच्या घरी पेज वगैरे बनत नाही, आमच्या घरी बनतो तो मटणाचा रस्सा असं म्हणत ती आता सारंगवर चिडलेली असते. सारंग म्हणतो, आमच्याही घरी बनतो, परंतु ज्यावेळी माणूस आजारी असतो त्यावेळी त्याच्यासाठी पेजच महत्त्वाची असते. ऐश्वर्या म्हणते, मला जमत नाही. सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या अहो अशी पेज नाही बनवायची. ऐश्वर्या म्हणते, हे घ्या आणि आईंना नेऊन द्या. तर सारंग म्हणतो, नाही, ही पेज जर मी आईला घेऊन गेले ना तर अगोदर आई ही पेज फेकेल आणि नंतर मला फेकेल, त्यामुळे प्लीज ऐश्वर्या अहो व्यवस्थित बनवा ना पेज. सारंग ऐश्वर्याला समजावण्याचा प्रयत्न करतो. ऐश्वर्या म्हणते, मी म्हणाले ना एकदा की मला पेज बनवता येत नाही, तुम्हाला तुमच्या आईला पेज द्यायची असेल तर बाहेरून ऑर्डर करा, मी येते असं म्हणत ऐश्वर्या तिथून निघून जाते. सारंग म्हणतो, काय करायचं यांचं, माझ्या आईला पेज हवी आहे पण ह्या पेजही बनवून देऊ शकत नाही, माझी आई आजारी आहे आणि मी माझ्या आजारी आईची काळजी घेऊही शकत नाही आहे, काय करू, हॉटेलमध्ये मिळेल का पेज, मला प्रयत्न करावेच लागतील. आणि म्हणूनच सारंग आता पेज मागवण्यासाठी हॉटेलमध्ये फोन करायला घेतो. जानकीने हे सगळं काही ऐकलेलं असतं. आता जानकीला काय करावं काहीच कळत नाही. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये जानकीने सुमित्राताईंसाठी पेज बनवलेली असते. तर आता समोर ऐश्वर्या येते आणि जानकीला म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, ही ऐश्वर्या या जानकीपेक्षा एक पाऊल नेहमीच पुढे असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जानकीला झोप काही लागत नाही, ती खूप रडत असते. ऋषिकेश विचारतो, काय झालंय जानकी?
जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, मला झोप नाही लागत आहे, हे सगळं मला नाही सहन होत आहे. ऋषिकेश आता जानकीला मांडीवर घेतो, मायेनेच हात फिरवतो आणि म्हणू लागतो, जानकी काळजी करू नकोस, अंधारामागून उजेडही येतो आणि हे सगळं काही लवकरच संपेल, तू नको काळजी करूस. तर दुसरीकडे आता लताबाई ऐश्वर्याला विचारतात की आता तुझा पुढचा प्लॅन काय आहे? तर ऐश्वर्या दोन हातामध्ये शेंगदाण्याची टरफलं घेते आणि म्हणू लागते, जानकी आणि ऋषिकेश या दोघांमध्ये वाद निर्माण करायचे, यांच्यामध्ये दरी निर्माण करायची, असं काही करायचं की जानकीचा सपोर्टच काढून घ्यायचा आहे आणि त्या जानकीला मला एकटं पाडायचं आहे. तर दुसरीकडे जानकी बाहेर कुठेतरी निघालेली असते. आता ऐश्वर्याच्या या बोलण्याप्रमाणे ऋषिकेश आणि जानकी यांच्यामध्ये फूट पाडण्याचा ऐश्वर्याचा हा प्लॅन यशस्वी होईल का, की आता जानकी अजून कुठला पुरावा समोर घेऊन येईल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.